मागील त्रेपन्न वर्षांपासून श्री सिद्धेश्वर यात्रेचे आकर्षण असणाऱ्या श्री सिद्धेश्वर कृषी व औद्योगिक प्रदर्शनाचे उद्घाटन होम मैदानावर पार पडले. एकवीस ते पंचवीस डिसेंबर असे पाच दिवस हे प्रदर्शन सर्वांसाठी खुले असणार आहे. सिद्धेश्वर यात्रेनिमित्त मागील त्रेपन्न वर्षांपासून कृषी आणि औद्योगिक वस्तूंचे प्रदर्शन भरवण्यात येते. चोपन्नाव्या या प्रदर्शनाचे उद्घाटन महाराष्ट्र राज्य आत्माचे संचालक अशोक किरनाळे यांच्या हस्ते करण्यात आले. या कृषी आणि औद्योगिक प्रदर्शनात जगातील सर्वात बुटकी गाय, चायनाचा बोकड, जगातील सर्वात बुटकी म्हैस आणि पाच किलो वजनाचा कोंबडा हे सर्वांसाठी आकर्षण असून बावीस डिसेंबर रोजी डॉग अँड कॅट शोचे देखील आयोजन करण्यात आले आहे. रासायनिक खतांच्या वापरामुळे लोकांना कॅन्सरसारख्या रोगांची लागण होतीये. त्यामुळे रासायनिक ऐवजी ऑर्गॅनिक फार्मिंग खाली शेतकऱ्यांना आणण्यासाठी शासन काम करत आहे. केमिकल ऐवजी नैसर्गिक आणि ऑर्गॅनिक फार्मिंग खाली शेतकऱ्यांनी यावं असे आवाहन आत्माचे संचालक अशोक किरनाळे यांनी केलं.
फुलझाडी असू देत, आपल्या शहरामधल्या लोकांसाठी गा किचन गार्डन किंवा किचन फार्मिंग म्हणून जो काही प्रकार आहे, व्हर्टिकल फार्मिंग असू दे, ह्या सगळे तंत्रज्ञान आज विकसित झालेलं आहे. त्याची ओळख या ठिकाणी व्हावी आणि त्या माध्यमातून शेतकऱ्यांना त्यामध्ये काही उत्पन्नाचं साधन त्या ठिकाणी अजून वाढवता येतं का, गृहिणीने आपल्या बागेत त्या ठिकाणी आपल्याला लागणारा भाजीपाला त्या ठिकाणी पिकवता येईल का, अशा पद्धतीचं काम त्या ठिकाणी केलं आहे. या ठिकाणी या कृषी प्रदर्शनाचं एक वैशिष्ट्य राहिलं आहे की या ठिकाणी विविध अशा गायी या ठिकाणी आपण प्रदर्शित करतोय, ज्या सोलापूर जिल्ह्यातल्या आहेत. तशाच पद्धतीने कोगनूरच्या ज्या अतिशय लहान गायी आहेत की त्या गायी या ठिकाणी पाहता याव्यात यासाठी या प्रदर्शनाचं एक वेगळं आकर्षण त्या ठिकाणी आहे. याच पद्धतीनं वेगवेगळ्या अशा पद्धतीने जनावरं या ठिकाणी आणलेले आहेत, ज्याचा शेतकऱ्यांना नक्कीच ते पाहिल्यानंतर एक वेगळं वैशिष्ट्य या ठिकाणी पाहिल्यासारखं होईल. कोठारीवाल्यांनी विशेष करून ज्या इथल्या औद्योगिक प्रदर्शनाचं यामध्ये आपण याच वर्षी सहभाग घेण्याचा प्रयत्न केला आहे. मी विशेष करून कोठारी यांचं मनपूर्वक आभार मानतो की त्यांनी या ठिकाणी एक चांगला स्टॉल त्यांच्या माध्यमातून, इरिगेशनच्या माध्यमातून, कम्प्युटराईजच्या माध्यमातून कशा पद्धतीनं त्या ठिकाणी आपल्याला अतिशय कंट्रोल अशा पद्धतीनं त्या ठिकाणी सिंचन या ठिकाणी करता येईल त्याचं मॅनेजमेंट त्यांनी या ठिकाणी अतिशय सजीव अशा पद्धतीचे एक स्टॉल घालून त्या ठिकाणी केलेलं आहे.
आत्मा संचालक म्हणून मी चार्ज घेतल्यानंतर एक असं लक्षात आलं की आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये जवळपास ऐंशी टक्के हे अल्प अत्यल्प भूधारक आहेत. त्या सर्व शेतकऱ्यांना अडचणी येत असतात ते मजुरांच्या अडचणी आहेत, पाण्याची व्यवस्था आहे, इलेक्ट्रिसिटीचं आहे आणि पुढं जे पिकवतात ते पिकवल्यानंतर मार्केटचं सुद्धा व्यवस्था करणं खूप जिकिरीचं होत आहे. त्या उद्देशातून आपण प्रथम आत्माच्या माध्यमातून वीस वीस पंचवीस शेतकऱ्यांचे एक एक शेतकऱ्यांचे गट स्थापन केलेले आहेत आणि त्या गटाच्या माध्यमातून जवळपास पाचशे शेतकऱ्यांच्या पंचवीस पंचवीस गट वगैरे झाल्यानंतर त्या शेतकऱ्यांच्या एफ पी ओ तयार केलेले आहेत. त्या एफ पी ओच्या माध्यमातून फार्मर प्रोड्युसर कंपनी, त्या कंपनी रजिस्ट्रेशन ऍक्ट खाली आपण रजिस्ट्रेशन करून घेऊन त्यांना कामासाठी पुढं आपण स्कोप देत आहोत. त्यांना एक काम होईल, जे अल्प अत्यल्प भूधारक शेतकरी आहेत त्यांना जे आपल्याला इनपुट्स लागत होते, खते, बियाणे, औषधे, ते सर्व त्या एफ पी सीच्या माध्यमातून आपण रजिस्ट्रेशन करून त्यांना लायसन्स दिल्यानंतर जे खर्च खरेदी करणार आहेत त्यातून मार्जिन कमी होऊन त्या सर्व शेतकऱ्यांना कमी प्रमाणात कमी दरामध्ये सर्व निविष्ठा उपलब्ध होणार आहेत. जेणे
तंत्रज्ञानाबरोबरच यंत्राचा वापर करून कमी मनुष्यबळाच्या सहाय्याने अधिक उत्पादन काढण्यासाठी शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणावर विकासासाठी अगदी खेडोपाड्यातील प्रत्येक शेतकऱ्यांना नवजीवन शेती यंत्राच्या माहितीसाठी हे प्रदर्शन भरवले जाते. प्रत्येक वर्षी हजारो शेतकऱ्यांना याचा शेती उत्पादन वाढवण्यासाठी उपयोग होतो. सर्वांनी याचा लाभ घ्यावा असे या प्रसंगी पुन्हा एकदा सांगतो. सोलापूर व परिसरातील नवोदित उद्योजकांना या प्रदर्शनाच्या माध्यमातून व्यासपीठ निर्माण करून दिले जात आहे. आजच्या या भव्य कृषी प्रदर्शनात उपस्थित यात्रा कमिटीचे अध्यक्ष माननीय महादेवरावजी चाकोते, देवस्थानचे उपाध्यक्ष श्री बमणी अप्पा, कृषी विकास अधिकारी श्री हावळे साहेब, पाचकुडवे साहेब उपविकास अधिकारी व सर्व पत्रकार बंधू, उपस्थित पंच कमिटी सर्व सदस्य व सर्व स्टॉलधारकांचे मी कृषी प्रदर्शन समितीचे स्वागत करतो. या वर्षीचे वैशिष्ट्य म्हणजे ड्रीप, ड्रोनद्वारे औषध फवारणी, ट्रॅक्टर संचालित सर्व शेती अवजारे, आधुनिक बी बियाणे, जैव तंत्रज्ञान आणि त्याचप्रमाणे देशी गोवंशाचे प्रदर्शन, तामिळनाडू आणि केरळ येथून विविध प्रकारच्या तांदळाच्या जातीचे प्रदर्शन, आधुनिक कडबाकुटी यंत्रे, महात्मा फुले कृषी राहुरी विद्यापीठातील इंजिनिअरिंग विभागाचे कृषी तंत्रज्ञान, ट्रॅक्टर ट्रॅक्टर चलित अवजारे, शेतातील आधुनिक तंत्रज्ञान तसेच जैव तंत्रज्ञान, विविध प्रकारच्या फळांचे फुलांचे प्रदर्शन या ठिकाणी होत आहे. विशेष म्हणजे आपण गेल्या वर्षीपासून सर्व शहरातील प्राणीप्रेमी लोकांसाठी डॉग शो, कॅट शो घेत आहोत. यावर्षी विशेष पुष्प प्रदर्शन पण आपण घेत आहोत. असं समाजातील सगळ्या घटकांचा समावेश या कृषी प्रदर्शनात व्हावा अशा पंच कमिटीच्या वतीने दरवर्षी आपण प्रयत्न करतो. या कार्यक्रमास आपण सर्वांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद करतो.